नमस्कार. आज आमदार राजेश पाडवी यांच्या नेतृत्वात नंदुरबार जिल्ह्यातील 3000हुन अधिक वनधारकांनी आपल्या समस्या समूहाने आदिवासी आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांच्यासमोर निवेदनाच्या माध्यमातून मांडल्या. 18 7 2024 रोजी आदिवासी आयोगाचे अध्यक्ष श्री अंतरसिंग आर्य साहेब नंदुरबार दौऱ्यावर आले असताना आमदार राजेश दादा पाडवी साहेब यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील 2005 पूर्वीची वन हक्क दावे ताब्यात असलेली जमीन, वन दावे दाखल केलेले असून अद्यापही सुनावणी न झालेले प्रलंबित व मंजुरी न मिळालेले सर्व वनधारकांना वनपट्ट्यांना मंजुरी मिळावी यासाठी आयोगाचे अध्यक्ष यांना निवेदन दिले. या मेळाव्याला संबोधित करताना आमदार राजेश दादा पाडवी म्हणाले, शहादा तळोदा मतदारसंघातील 40हुन अधिक वर्षापासून वनदावे प्रलंबित आहेत. परिणामी वनदावे धारकांना शासनाच्या कुठल्याही योजना मिळत नाही. यामुळे समाजातील वनधारकांमध्ये, आदिवासी बांधवांमध्ये तीव्र नाराजीची भावना आहे. आयोगाने या समस्या लक्षात घेऊन अतिशय तातडीने वन दावे मंजूर करून त्यांना सातबारा सुपूर्द करण्यासाठी शासनाला सूचना कराव्यात, जेणेकरून वर्षानुवर्ष ताब्यात असलेली जमीन त्यांच्या हक्काची होईल. विशेषतः नंदुरबार जिल्ह्याला एक जाज्वल्य व क्रांतिकारक इतिहास लाभला असून आदिवासी आयोगाच्या माध्यमातून प्रसिद्ध केलेल्या स्वातंत्र्य लढ्यातील आदिवासी वीरांच्या यादीत नंदुरबार जिल्ह्यातील जाज्वल्य क्रांतिकारक इतिहास घडवणाऱ्या आपकीजय परिवाराचे गुलाम महाराज, रामदास महाराज व आदिवासी नेते यांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. ब्रिटिशांच्या विरुद्ध अनेक लढ्यांचे नेतृत्व करणारे ते धाडसी व शूर नेते होते. तसेच रावलापाणी येथे 1943 मध्ये घडलेली भयानक घटना ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवणाऱ्या असंख्य आदिवासी बांधवांवर ब्रिटिश राजवटीने बेसूट गोळीबार करून त्यांना ठार केले. अगदी जालियनवाला बाग हत्याकांडची प्रतिकृती तळोदा तालुक्यात रावलापाणी येथे घडली. समाजातील महापुरुषांना आदिवासी वीरांच्या यादीत समावेश करावा अशी मागणी केली. यावेळी आदिवासी आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांनी निवेदन स्वीकारले आहे व मेळाव्याला संबोधित करताना अध्यक्ष म्हणाले, तातडीने समाजातील वनधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी आयोग कटिबद्ध आहे. वनधारकांना विश्वास दिला. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.